5 मिनिट अनुलोम विलोम करायचं. यामुळं आपल्याला सर्दी कधी होत नाही, आपलं श्वसन चांगल्या पद्धतीचं होतं. घ्या श्वास, वेगात श्वास घ्या आणि अलगद सोडा. खूप छान, चांगल्या प्रकारचा अनुलोम विलोम तुम्हाला यायला आहे. गेल्या वर्षीच्या सरावाचा फायदा होतोय पहा. करा सर्वांनी. श्वास वेगात घ्यायचा आणि अलगद सोडायचा. सोडताना काही करू नका. ओके, खूप छान. आता सर्वांनी वज्रासनाच्या अवस्थेत बसा. दोन्ही पाय मुडपलेल्या अवस्थेत पाठीमागं घ्या. आपल्या शरीराचा पूर्ण भाग आपल्या टाचेवरती ठेवा. सर्वांनी बसा वज्रासनाच्या अवस्थेत. जेवण केल्यानंतर केलं जाणारं हे एकमेव आसन आहे. वज्रासनामुळं आपलं खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचन होतं आणि पचन करण्यासाठी हे वज्रासन आहे. त्यानंतर आपल्या कमरेभोवती आलेली जी चरबी असते ती चरबी काय होते, या वज्रासनाच्या अवस्थेमुळं निश्चित कमी होते. आता आपल्याला यामध्ये भस्त्रिका प्राणायाम करायचा आहे, त्यामुळे सर्वांनी वज्रासनाच्या अवस्थेत बसा आणि श्वास घ्यायचा आणि अलगद सोडायचा. शरीराच्या बाजूने हात घ्या. वर जाताना श्वास घ्यायचा, खाली हात घेताना श्वास सोडायचा. डोळे मिटलेल्या अवस्थेत सर्वांनी करा.